नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती मी सौ प्रज्ञा तिखे तुमचं स्वागत करते. आजपासून आपण अर्गला या व्हिडिओ सिरीजला सुरुवात करतोय आणि अर्गलाच्या अभ्यासाविषयीचा आपला हा पहिला व्हिडिओ. बृहत् पाराशर होराशास्त्रामधील हे काही श्लोक सांगते. ग्रहदृग योग बाहुल्ये पदादे कादशे द्विज सार्गले चापी तत्रापि बवर्गल समागमे शुभग्रहार्गले विप्र तत्राप्युच्च ग्रहार्गले शुभेन स्वामिना दृष्टे लग्न भाग्यादिगेन वा जातस्य भाग्य प्राबल्यम निर्दिशेदुत्तरोत्तरम उक्त योगेषु चेतखेटो द्वादशं नैव पश्यति. आता हे सगळं एकदम पाहिल्यावरती असं वाटतंय की खूप अवघड आहे का काय हे प्रकरण, अर्गला पाहणं म्हणा किंवा काय, पण आपल्याकडे ह्या श्लोकांचं भाषांतर उपलब्ध आहे. यांचा अर्थ सांगते. पदलग्न किंवा आरूढ लग्न किंवा इव्हन साध्या लग्न कुंडलीवरून अर्गला विचार करताना लाभस्थानात जितक्या अधिक ग्रहांचा योग होईल तेवढा लाभ अधिक होईल. हे स्थान सार्गल असेल तर अधिक, अर्गला शुभग्रहांनी होत असल्यास आणखीन जास्त आणि शुभग्रह स्वतःच्या उच्च राशीत असल्यास मॅक्सिमम फायदा होतो. लग्न आणि भाग्यस्थान जर शुभग्रह युक्त असेल अथवा शुभ स्वामींनी दृष्ट असेल तर उत्तरोत्तर भाग्य प्रबळ होते, पण व्ययभावात कोणताही ग्रह नको. थोडक्यात सांगायचं तर असे बरेच श्लोक बृहत् पाराशर होराशास्त्रामध्ये असले तरी मतितार्थ हा की शुभत्वाची हमी किंवा खात्री आपल्याला कोणता ग्रह देऊ शकतोय किंवा कोण विरोध करतंय हे पाहणं म्हणजेच अर्गलाचा अभ्यास. अर्गला या शब्दाचा अर्थ प्रतिबंध किंवा हस्तक्षेप. अगदी खरा शब्दशः ह्याचा अर्थ पाहिला तर आपण जी दाराला कडी लावतो ती कडी म्हणजे अर्गला. आता ही कडी कशासाठी, तर आपल्या सेफ्टीसाठी असते किंवा बाहेरून येणाऱ्या अशुभत्वाला हस्तक्षेप करणारी अशी ती कडी आहे आणि थोडक्यात तिचा हस्तक्षेप जो आहे तो लाभकारी हस्तक्षेप आहे. असा लाभकारी हस्तक्षेप जेव्हा असतो तेव्हा त्याला शुभ अर्गला म्हणतात. कोणत्याही भावापासून अथवा ग्रहापासून, हे महत्त्वाचा मुद्दा आहे, इथे आपण अर्गला कशी पाहायची हे बघतो आहोत की कोणत्याही भावापासून अथवा ग्रहापासून द्वितीय, चतुर्थ, पंचम आणि लाभस्थानातील ग्रह हे शुभ अर्गला प्रदान करणारे असतात.
या स्थानातील ग्रहांच्या अर्गला करण्यास प्रतिबंध करणाऱ्या ग्रहांना विपरीत अर्गला करणारे अथवा बाधक अर्गला करणारे ग्रह असतात. ते कोणते ते बघूयात. की द्वितीय स्थानास बाधक असतं व्ययस्थान, चतुर्थ स्थानास बाधक दशम स्थान, पंचमास बाधक नवम स्थान आणि लाभस्थानास बाधक तृतीय स्थान. आता कसं आहे, लग्नस्थानाकडून आपण हे लगेचच व्हिज्युअलाइज करू शकतोय, पण हे प्रत्येक भावाकडून आपल्याला बघायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर का चतुर्थ स्थानाचा आपण विचार करणार असू तर त्याच्या द्वितीयात म्हणजेच पंचमात, चतुर्थाच्या चतुर्थात म्हणजेच सप्तमात, चतुर्थाच्या पंचमात म्हणजेच अष्टमात आणि चतुर्थाच्या लाभस्थानात म्हणजेच द्वितीयात किंवा धनस्थानी जर का ग्रह असतील तर ते चतुर्थ स्थानाला शुभ अर्गला प्रदान करतात. आणि मग त्याला बाधक असे कोणते की चतुर्थाच्या द्वितीयात म्हणजे पंचमात ग्रह असेल आणि त्याला बाधा कोणता ग्रह करेल, चतुर्थाच्या व्ययातला म्हणजेच तृतीय स्थानातला ग्रह बाधा निर्माण करेल. चतुर्थाचा जर का आपण विचार केला की सप्तमात एखादा ग्रह आहे तर तो शुभ अर्गला प्रदान करतो आहे चतुर्थ भावाला आणि त्याला बाधा कोण निर्माण करू शकतो, तर चतुर्थ स्थानाचं दशम स्थान म्हणजेच कोणतं, लग्नस्थान. लग्नस्थानातील ग्रह हे त्या सप्तमातल्या ग्रहाला बाधा निर्माण करू शकतात. आता हे कसं आहे ना, ह्याच्यामुळे एक मी जसं पहिल्या व्हिडिओत म्हटलं होतं की हळूहळू हे जेव्हा आपण ॲक्च्युअली ह्याचा अभ्यास वाढवत जाऊ, हे व्हिज्युअलाइज करत जाऊ, त्यावेळेस आपण जे एकदम बेसिक शिकतो आहोत की केंद्रयोग, प्रतियोग, हे सगळे योग या ठिकाणी आपल्याला हळूहळू क्लिअर होत जातात. पण आता हे केवळ फक्त हे असे इथे ग्रह आहेत तर ते बाधा निर्माण करतायत वगैरे असा विचार नाहीये, ह्यालाही पुढे काही नियम आहेत. तर बाधक स्थानात ग्रह असल्याने अर्गला योग होत नाही आणि अशी सबाधक अर्गला निष्फळ होते, तर निर्बाध अर्गला ही फलदायी असते. पण आपण आणखीन याचे नियम बघून घेणार आहोत, केवळ एवढ्यावर नाहीये. सो पुढचा अभ्यास बघूयात. आता हे मी फिगरच्या माध्यमातून इथे जरा दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की लग्न भावाकडून अर्थातच हे आहे की द्वितीय, चतुर्थ, पंचम आणि लाभ हे जे या स्थानात जर का ग्रह असतील तर ते लग्न भावाला शुभ अर्गला प्रदान करतील आणि त्यांना विरोध हे त्या त्या ह्याचे की द्वितीयाला व्ययभाव, लाभस्थानाला तृतीयातील ग्रह हे बाधा निर्माण करू शकतील.
आता ह्या अर्गलाचे नियम आणि प्रकार समजून घेऊयात जरा. ग्रहांच्या युतीला अधिक महत्त्व आहे. म्हणजे समजा धनस्थानामध्ये, आता लग्न भावाकडूनच आपण विचार करतोय सो that confusion खूप होणार नाही. धनस्थानामध्ये जर का दोन ग्रह असतील आणि व्ययस्थानात एकच ग्रह असेल तर अर्थातच होणारा विरोध मावळतोय आणि धनस्थानातले ग्रह त्यांचे शुभफळ देऊ शकतील असा विचार करायचा. म्हणजे जर का आता असा विचार करूयात की दोन्ही ठिकाणी एक एकच ग्रह आहे, म्हणजे लग्नस्थानापासून द्वितीयात पण एक ग्रह आहे आणि ह्याच्यात पण व्ययात पण एकच ग्रह असेल, तर अशा वेळी आपल्याला ग्रहांचं षडबल, दिग्बल, गोचर नक्षत्र यांना पण महत्त्व दिलं पाहिजे. आणि त्याआधी आपण काही अजून पुढचे मुद्दे पण समजून घेऊयात की विरोध करणाऱ्यांना एक काही लिमिट्स आहेत. जे कोणी ग्रह विरोध करतील त्यांना लिमिट्स आहेत, ते कसे ते बघूयात. की एक रास जर का 30 अंशाची आणि त्याचे 4 भाग केले, यांना एक एक चरण म्हणूयात आपण. प्रत्येक चरण हा 7 अंश 30 कलांचा झाला. पहिला चरण म्हणजे 0 अंश ते 7 अंश 30 कला, दुसरा 7.5 ते 15, तिसरा चरण म्हणजे 15 अंश ते 22.5 अंश आणि चौथा चरण हा 22.5 अंश ते 30 अंश. हे थोडक्यात या अंशांमध्ये ग्रह आहेत असं धरून चाला. तर जर का पहिल्या चरणामध्ये असेल ग्रह एखादा, तर त्याला चौथ्या चरणात असलेलाच ग्रह विपरीत अर्गला करेल. दुसऱ्या चरणात असलेल्या ग्रहाला तिसऱ्या चरणात असलेला ग्रह विपरीत अर्गला करेल आणि तिसऱ्या आणि चौथ्या चरणामध्ये असलेल्या ग्रहाला कोणताही ग्रह विपरीत अर्गला करणार नाही. आता हे जरी आत्ता अवघड वाटलं समजून घ्यायला किंवा कसं, तरी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल उदाहरण बघणार आहोत आणि त्यावेळेस क्लॅरिटी येईल की कशामुळे ह्या तृतीय किंवा तृतीय किंवा चतुर्थ चरणामध्ये असलेल्या ग्रहाचा फायदा नेमका काय झालेला आहे, कसं त्याला विपरीत अर्गला झालेली नाही आणि म्हणून तो कसा फलदायी झालेला आहे, हे आपल्याला उदाहरणामध्ये लक्षात येईल. अजूनही नियम म्हणजे की या व्यतिरिक्त अजून एक अर्गला असते, ती म्हणजे तृतीय भावामध्ये अधिक पापग्रह असल्याने होते. आता तसंही आपण जेव्हा बेसिक्स शिकतो आपण म्हणतो की तृतीय स्थान हे पराक्रम स्थान आहे, मंगळाचं ते कारक स्थान आहे. तर एकूणच तृतीय भावामध्ये अधिक पापग्रह असतील तर तिथे अर्गला होते. म्हणजे तृतीय भाव हा ॲक्च्युअली अदरवाईज हा ह्याचा आहे, म्हणजे बाधा आणणारा आहे लाभस्थानाला. पण जर का कोणत्याही भावापासून तृतीय भावामध्ये 3 किंवा त्यापेक्षा अधिक पापग्रह असतील तर बाधारहित अर्गला होते. यालाच बहुयुक्त अर्गला किंवा निर्बाध अर्गला म्हणतात.
पंचम भावातील ग्रहांना नवम भावातील ग्रह विपरीत अर्गला करतात, त्याला त्रिकोण अर्गला म्हणतात. ही थोडक्यात काही नावं मेन्शन केलेली आहेत पाराशर ऋषींनी की बहुयुक्त अर्गला आहे, त्रिकोण अर्गला आहे वगैरे. राहू केतू हे ग्रह नेहमी वक्री असतात, तर त्यांची अर्गला आणि विपरीत अर्गला स्थानं ही उलट आहेत आपल्या नेहमीच्या आत्ता हे जे बघतो आहोत ग्रह त्यांच्यापेक्षा, की राहू आणि केतू हे स्वस्थानापासून 12, 10, 3 आणि 9 या ठिकाणी शुभ अर्गला प्रदान करतील आणि 2, 4, 11, 5 या स्थानांवर विपरीत अर्गला करतील. अर्गला आणि फलादेश याचा आता एक आपण साधारण ढोबळमानाने इथे प्रयत्न करूयात किंवा समजून घेऊयात की ग्रहांची नैसर्गिक मैत्री, षडबल, दिग्बल, आत्माकारक, भावेश स्थिती, मुख्यत्वे लग्नेश म्हणजे आपण जे लग्नापासून शुभाशुभ ग्रह वगैरे बघतो की नाही त्यांचा, या सगळ्याचा उपयोग आपल्याला अर्गलाचा फलादेश करताना करायचा आहे. एखाद्या भावास किंवा ग्रहास अर्गला मिळत असेल तर त्या भावाची किंवा ग्रहाची फक्त सकारात्मक फले मिळतील असं गृहीत धरू नये. ज्या भावात ग्रह नाहीत त्या भावांच्या फलिताविषयी अर्गला पाहणं सहाय्यक ठरतं. इव्हन ज्या ग्रहाची दशा चालू असेल त्याला सुद्धा कोणता ग्रह विपरीत अर्गला करतोय, कोणता शुभ अर्गला प्रदान करतोय या संदर्भात तुम्ही थोडासा एक विचार करून त्या दशेचं फळ आपण विचार करू शकतो. 6, 8 आणि 12 या भावांसाठी विरोध अर्गला जर का होत असेल तर ती शुभ म्हणता येईल, कारण तशीही ही स्थानं जी त्रिक स्थानं म्हणू किंवा कसं अशुभ स्थानं सॉरी, तर त्यामुळे त्यांना जर का विरोध होत असेल तर ते शुभ म्हणता येईल. ज्या ग्रहाच्या अर्गला स्थानात शुभ किंवा पापग्रह असेल आणि बाधक अर्गला नसेल तर अशा ग्रहाची लग्न भावावर दृष्टी असल्यास जातक निरोगी व भाग्यवान असतो. अशा अर्थाचे काही श्लोक त्या पाराशर म्हणजे पाराशर होराशास्त्रामध्ये आहेत किंवा हे थोडक्यात हे नियम ह्या याच्यामध्ये सांगितले गेलेले आहेत. तर असा आपण विचार करणार आहोत. आता याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्च्युअली एका पत्रिकेचे अर्गला कशी काढायची आणि त्याचा फलादेशामध्ये काय उपयोग नेमका झालेला आहे या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊयात. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत हे चॅनल नक्की subscribe करा, जास्तीत जास्त share करा आणि हा विषय आणखीन आणखीन आपण इतरांपर्यंत पोहोचवूयात, जेणेकरून एक थोडासा अभ्यास या दृष्टीने वाढेल आणि आपल्याला एक थोडासा नवीन नवीन नाही पण हा खरंच महत्त्वाचा विषय की त्याचा एक अभ्यास वाढला तर खरंचच त्याच्यामधून आपल्या फलादेशामध्ये आणखीन सूक्ष्मता आणण्याचा आपल्याला प्रयत्न करता येईल. सो जास्तीत जास्त हे Channel subscribe करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.